नमस्कार मित्रांनो, श्री खंडोबा यात्रेनिमित्त घेतलेल्या मैदानामध्ये या मैदानामध्ये गट क्रमांक वीस सुटला. सर्वांचा लाडका अर्जुन हा उर्मिलाताई यांचा अर्जुन पळत होता, पण आता करार बदललेला आहे, त्यांचा करार संपलेला आहे. महिब्या आणि अर्जुन पळाला. अर्जुनसोबत पळालेला हा महिब्या अमोल शिंदे कोरेगाव यांचा महिब्या आहे. मित्रांनो, अर्जुन आणि महिब्याची गाडी कशी पळाली कमेंटमध्ये सांगा आणि गाडी फायनलसाठी प्राप्त होईल का हे हेही कमेंटमध्ये सांगा. आज फुल जोशमध्ये आहे अर्जुन, तुम्ही बघू शकताय. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.